अहो सकाळी चौदाशे गेला ना, आता हजार रुपये गेला. काय चालू आहे काही नाटक चालू आहे काय?
फक्त हजार गेला. अरे बापरे, सकाळी चौदाशे रुपये गेला.
दहा रुपये येतं काही रताळू येतो का तिकडं?
सकाळी आज मला चौदाशे रुपये गेला.
हा.
आणि आज नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीन मे दोन हजार पंचवीस, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याचे निलाव बघण्यासाठी, लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे उन्हाळा कांद्याचे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. एक तर पहिले ट्रॅक्टरमधील, नंतर पिकअपमधील दोन्ही बाजारभाव सरासरी दुपारचे बाजारभाव. मित्रांनो, आपण ड्रायव्हरला व्हिडिओ टाकत राहतो, क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव बघायला मिळेल. नंतर पिकअपचा पण ट्रॅक्टरमधलाच कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय बघायला दादा?
अकराशे दोन रुपये.
अकरा दोन. कुठला कांदा? चिंचखेड. हा किती गेला माऊली? चौदाशे एक्कावन्न रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती. गाव कोणता दादा? बियाणं कोणतं याचं? बियाणं ओमकारचं बियाणं. साठवलं का नाही काका? साठवलं. ठीक आहे, धन्यवाद. किती गेले माऊली? तेराशे पंधरा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. बहादुरी ना? बहादुरी तेराशे पंधरा, one thousand three hundred fifteen. बहादुरीचा कांदा आहे. साठवले का नाही दादा कांदे? काही साठवले, काही विकले. ठीक. बाबा काय भाव गेला काका? किती गेला? अकराशे रुपये गेला. काल परवा कधी गेला होता जास्त?
हा, परवा दिवशी गेला तेराशे.
तेराशे गेला होता, आज अकराशे गेला. ठीक आहे, दोनशे रुपयाचा फटका बसला. तेराशे आणि अकराशे रुपये. अकराशे गेला आज. गाव कोणतं काका? गाव कोणतं? वडाळी. ठीक. साडे साडे अकरा. ठीक आहे, साडे अकराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, अकराशे पन्नास. गुराळे काय बघले माऊली? अकराशे चौदा. कुठला आहे आता कांदा? सारोळ्याचा कांदा आहे.
हे पोरग गेलं भाऊ, मी हे आता पाट्या घेऊन आलोय, मला काहीच माहिती.
ठीक आहे, हा साडे अकरा रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, याच्यामध्ये मीडियम मिक्स कांदा आहे. साडे अकराशे रुपये. कडक ओझर का? सत्तर रुपये. ठीक आहे, नऊशे सत्तर रुपये ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता आता? काय भाव गेला?
बाराशे.
बाराशे रुपये. कुठला कांदा?
वरखेडा.
वरखेड्याचा कांदा आहे, बाराशे रुपये. काय भाव गेला माऊली? तेराशे. कुठला कांदा? खडक सुक्याण्याचा कांदा आहे, मोठ्या साईज मध्ये गोळा माल, तेराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे माऊली? पंचगंगाचं आहे. ठीक आहे, नऊशे साठ रुपये गेला. क्वालिटी बघू शकता याची कांद्याची.
एक नंबर माल आहे.
ठीक आहे. पिंपळगाव नऊशे एक्क्याण्णव रुपये गेला, हजारला नऊ रुपये कमी. कुठला आहे आता कांदा? वरखेडाचा. किती गेला काका?
एक हजार सव्वीस.
एक हजार सव्वीस. गाव मोवाडी. सहाशे एक्कावन्न रुपये रिजेक्शन आहे. साडेसहाशे रुपये. क्वालिटी बघू शकता, साडेसहाशे चोपडा. किती गेले दादा? नऊशे रुपये पूर्ण. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, नऊशे रुपये, नाईन हंड्रेड.
एक हजार सोळा सोळा. कुठला आहे आता कांदा? नऊशे तीन रुपये जायला. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता आहे आता?
पालखेड बांधारा.
पालखेड. आपला किती गेला काका?
नऊशे एक्कावन्न.
नऊशे एक्कावन्न रुपये. ठीक. तेराशे रुपये गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. तेराशे, वन थाउजंड थ्री हंड्रेड. गाव पालखेड बांधारा. पालखेड बांधारा का? अकरा. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे. अकराशे रुपये.
भाव बांधले का?
एक हजार रुपये, वन थाउजंड रुपीज गेला. One thousand. Quality बघू शकता. नारायणगाव बाराशे पासष्ट रुपये. कुठला आहे आता कांदा? नारायणगावचा कांदा आहे. बाराशे पासष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साठवले की नाही दादा? काही साठवले, काही विकले. ठीक. एक हजार ऐंशी रुपये जायला हा डबल पत्तीमध्ये जे थोडं रिजेक्शन माल आहे त्याच्यामध्ये. एक हजार ऐंशी. नऊशे बावन्न रुपये. कुठला आहे दादा कांदा? नारायणगावचा कांदा आहे. ठीक आहे. साठवले की नाही कांदे? साठवले का? काही साठवले. ठीक.
आठशे एक्कावन्न रुपये.
ताजा ताजा आणले का? ठीक आहे. आठशे एक्कावन्न रुपये ताजा कांदा आहे. मिडियम मिक्स आहे कांद्यामध्ये उन्हाळ्याचा. शिंदवड सारोळे. हा हा किती गेला दादा?
एक हजार.
एक हजार रुपये झाले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. One thousand rupees. Wadali ना? वडाळी ना. गोल्टी किती गेली माऊली?
चारशे साठ.
चारशे साठ रुपये जायली गोल्टी. पाचशेला चाळीस रुपये कमी. गाव कोणतं? वडणे. काय बघितलं दादा?
एक हजार पंच्याऐंशी रुपये.
एक हजार पंच्याऐंशी. ठीक आहे. चिंचखेड चारशे रुपये गोल्टी राहिले. ॲव्हरेज गोल्टी चिंचखेडचेच आहे का?
पावणे
पावणे तेरा. बाराशे पंच्याहत्तर रुपये झाला डबल पट्टीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं?
मुरळे.
साठवलं का नाही कांदा काही?
हा, साठवलं नाही.
ठीक आहे. हाच कांदा साठवला का? ठीक आहे, धन्यवाद.
चौदाशे छप्पन.
चौदाशे छप्पन, साडे चौदाशे रुपये. क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. गोळा माल आहे. बियाणं कोणतं यायचं? बियाणं प्रसादचं आहे.
प्रसाद.
साठवले की नाही काका कांदे?
चालू आहे काम साठ.
साठवायचं चालू आहे. एक हजार पंचवीस रुपये झाला. मीडियम साईज मध्ये उन्हाळ्याचा आहे. ट्रॅक्टर मधला कांदा एक हजार पंचवीस. गाव वडाळी. काय बघायला काका? कोणता आहे तुमचा? किती गेला?
आपला आठशे.
आठशे रुपये गेला. ॲव्हरेज माल आहे आठशे. कोकण गाव का? ओके. किती गेला काका?
एक हजार चाळीस रुपये.
एक हजार चाळीस. कुठला आहे कांदा? हा बोला ना, काय बघायले? ठीक आहे. एक हजार रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. One thousand rupees. किती गेला वा बोरे साहेब? किती गेला?
तेराशे पासष्ट.
तेराशे पासष्ट रुपये.
पासष्ट.
पासष्ट, तेराशे पासष्ट रुपये गेला.
पासष्ट.
ठीक आहे, ठीक आहे, चला काय अडचण नाही.
ओके, चालेल चला. गाव कोणतं काका आपलं?
शिंदा शिंदा.
बियाणं कोणतं यायचं?
ते चायना.
चायनाचं बियाणं आहे. साठवले का नाही कांदे? नाही साठवले. काका बाराशे ऐंशी. कुठला आहे कांदा? कारसूळचा कांदा आहे. बाराशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता. पंचावन्न साठ प्लस.
काय बघायला? ठीक. हा किती गेला?
एक हजार एक.
एक हजार एक रुपये ॲव्हरेज माल आहे, एक हजार एक. काय बघायला काका?
आठशे नव्वद.
हा, आठशे नव्वद रुपये.
आठशे नव्वद.
कुठला आहे कांदा? वडळी नजीकचा कांदा. ठीक. साठवले की नाही कांदे? ठीक. काय बघायला मग काढायचं ना बाबा.
व्हिडिओ काढ.
काय बघायला?
अहो सकाळी चौदाशे गेला ना, आता हजार रुपये गेला. काय चालू आहे काही नाटक चालू आहे काय?
फक्त हजार गेला. अरे बापरे, सकाळी चौदाशे रुपये गेला.
दहा रुपये येतं काही रतोड येतो का तिकडं?
सकाळी आज मला चौदाशे रुपये गेला आणि आता एक हजार रुपये गेला.
हा, हजार रुपये गेला.
ठीक, एक हजार रुपये गेला आता, सकाळी चौदाशे रुपये जायले. आज शेतकऱ्यांची. कुठले काका आपण? कुठले आहे माल?
वडनेर भैरव
वडनेरचा कांदा आहे. ठीक.
लुटमार चालू आहे सगळी. काय
हा पण नऊशेच गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, नाईन हंड्रेड. कुठला आहे आता कांदा?
पिंपळणार
पिंपळनेरचा कांदा. साठवले की नाही काका काही कांदे?
नाही, काय साठवायचं?
ठीक. नऊशे एक्कावन्न रुपये. गाव कोणतं? ओझर. गेला वा किती? हा, एक हजार एक्कावन्न रुपये. कुठला आहे आता कांदा? ठीक. सहाशे ऐंशी. कुठली गोल्टी? रेडगाव. हा काय किती गेलो? एक हजार रुपये ॲव्हरेज माल आहे आपण वन थाउजंड. गाव रेडगाव. एक हजार एक्क्याण्णव. ठीक. काका काय बघायला आपला? किती गेला? बारा दोन. कुठला आहे कांदा? शिरसगाव. काय बघायला दादा?
नऊशे अकरा.
नऊशे अकरा. दोन गावांवाडी. माऊली गोल्टी किती गेली?
चारशे भाव.
चारशे बावन्न रुपये. कुठली गोल्टी?
कोकणगाव.
ठीक आहे. हा किती गेला?
सरकारी भाव बाबा, काय ते पावणे पाच.
चारशेच गेले का? चारशे पंच्याहत्तर रुपये. ठीक.
बाराशे ऐंशी, बाराशे.
बारा ऐंशी. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे आपला? लोणवाडीचा कांदा आहे. ठीक आहे. बाराशे ऐंशी रुपये. गोळा साईज. बोलत जा ना तुम्ही, बोला ना. भाव नाही. सरासरी किती जायला पाहिजे? जायला पाहिजे, बरोबर. तेच हजार ते बाराशे रुपये. हाच कांदा. ठीक आहे, चालेल, चला. झटका बसला सांना. किती गेला दादा? बाराशे बाराशे साठ रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, बाराशे साठ रुपये. गाव किती गेला काका?
ते तिकडे थोडा वेळ.
हा किती गेला? नऊशे आठशे नव्याण्णव. ठीक. बाराशे पंचवीस रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. गाव कोणता दादा? बियाणं कोणतं यायचं?
घरगुती.
साठवला का नाही कांदा?
नाही नाही, साठवलं नाही.
नाही साठवला.
क्वालिटी बघू शकता, हा पण जवळपास पंचावन्न साठ प्लस आहे. काय बघायला?
बाराशे साठ.
बाराशे साठ रुपये. खडक जामचाच कांदा आहे. ठीक.
शिरवड्याचा कांदा आहे.
शिरवाड्याचा आहे. ठीक. पिकअपचे लिलाव चालू झाले मित्रांनो. पिकअपमधील काय बाजारभाव आहे दुपारचे जाणून घेऊ. काय भाव गेले? किती गेला दादा?
एक हजार.
एक हजार. कुठला आहे कांदा?
कांदा दरसवाडी.
हा, दरसवाडीचा कांदा.
दरसवाडी.
ठीक.
ते बारा किती पुरा एक सारखा माल आहे. तरी गाडी काय गेली नऊशे रुपये गेली.
नऊशेच रुपये गेले एवढे उकरून.
नऊशे नाही रे, ओरिजिनल सांग. एक हजार रुपये एक्कावन्न गेली.
नऊशे ऐंशी रुपये गेली.
नऊशे ऐंशी रुपये गेले. ठीक. कुठला आहे हा कांदा?
दरसवाडी.
दरसवाडीचाच कांदा आहे. ठीक. साठवला का नाही दादा काही?
साठावा लावा काही काही आणला आता पाहू म्हणा मार्केट कसं आहे काय.
ठीक आहे, चालेल चालेल चालेल. काय बघायला? एक हजार साठ. कुठला आहे कांदा?
लोखंडवाडी.
लोखंडेवाडीचा कांदा, एक हजार साठ रुपये. हा किती गेला काका?
अकराशे पंचवीस.
अकराशे पंचवीस रुपये.
काय नाही गेला भाऊ एवढं हो?
कुठला आहे दादा कांदा आपला?
लोखंडवाडीचं आहे.
लोखंडेवाडी. साठवलं नाही काका कांदा?
हा, साठावशे आहे काही.
साठवले का नाही? ठीक. काही साठवले, काही विकू राहील काय?
हा, काय साठले काय विकवायचे आता, पण त्या मला काय भाव निघाला ना अकराशे पंचवीस म्हणजे काहीच नाही गेला.
बरं सर, बरं परवडतंय का भावा तुम्हाला?
नाही परवडत तो. आता काल चालूच घालता.
हाच कांदा का दुसरा होता?
हा, हाच कांदा आहे ना हो. आणि आज अकराशे पंचवीस गेला, काहीच नाही परवडत.
ठीक आहे, चालेल. तफावत लई आहे. हा किती गेला? बाराशे नव्याण्णव रुपये. कुठला आहे कांदा? मातेरेवाडी. हा किती गेला आता? बाराशे एक्क्याण्णव, तेराशेला नऊ रुपये कमी. कुठला आहे कांदा? दीक्षी. काका काय बघायला आपला?
आपला गेलाय बाराशे एक्क्याण्णव नव्याण्णव गेलाय.
बारा नव्याण्णव, तेराशे झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. स्टॉकचा माल आहे, स्टोअर करण्याजोगा आहे. ठीक. परमुरीचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरगुतीच आहे.
घरगुती.
काढून तरी किती दिवस झाले कांदा हा?
पंधरा दिवस झाले.
पंधरा एक दिवस झाले. ठीक आहे. ड्रायचा साठवले नाही का?
शेवट नव्हतं. हा.
साठवले नाही. ठीक, ओके. बाराशे बारा पंच्याहत्तर, पावणे तेराशे रुपये. हा पण स्टोअर दोन एक करण्याजोगा आहे. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं? शिंद. किती गेला माऊल्या भाव? भाव काय बघायला भाव?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी रुपये. हजारला वीस रुपये कमी, नऊशे ऐंशी. ठीक ठीक. किती गेला दादा? नऊशे. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड. ठीक. नऊशे रुपये. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड. ठीक. एक हजार नव्वद रुपये. हे अकराशेला दहा रुपये कमी गेला, एक हजार नव्वद. गाव? अकराशे, वन थाउजंड वन हंड्रेड, अकराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचावन्न प्लस आहे. गाव कोणता दादा? ब्राह्मणगाव. साठवलं का नाही कांदा? ठीक. किती गेला दादा? सहाशे. रिजेक्शन आहे का? हा किती गेला दादा? काय बघाल?
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद. कुठला आहे कांदा? दावचवाडीचा आहे. ठीक. एक हजार ऐंशी रुपये.
ऐंशी.
ठीक.